आज मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या या जे काम चालू आहे ह्या कामाची पाहणी करत पाहणी करता आज या ठिकाणी आमचे ए सी साळेसाहेब, कार्यकारी अभियंता, सर्व अधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित आपल्या भागातील सर्व मान्यवर ज्येष्ठ मंडळी, माझे तरुण सहकारी आणि उपस्थित या ठिकाणी पत्रकार मित्र, आज मंगळवेढ्यातील दक्षिण भागाचा जो गेल्या कित्येक वर्षामध्ये कित्येक वर्षाचा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न या ठिकाणी आता सुटतोय आणि या दक्षिण भागातल्या चोवीस गावांना या ठिकाणी पाण्या पाणी देण्याकरता आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आज मंगळवेढ्याच्या दक्षिण भागाचा हा पाण्याचा प्रश्न हा कायमचा सुटणार आहे. आज या ठिकाणी पाणी करत असताना याचं सध्या पहिल्या टप्प्याचं काम आता चालू झालेलं आहे, दुसऱ्या टप्प्याचंही काम त्या ठिकाणी आता काही दिवसात त्याचंही चालू होत आहे, साथोसाथ दुसऱ्याही टप्प्याचं आणि तिसऱ्या टप्प्याचं लगेच मार्चच्या दरम्यानपर्यंत तिसऱ्या टप्प्याचंही काम ते चालू होईल. असं जवळजवळ सातशे कोटीची ही योजना ही आता कार्यान्वित चालू झालेली आहे आणि त्याचं काम सुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी पाहिलेलं आहे. त्यामुळं लवकरात लवकर माझ्या सर्व मंगळवेढ्यातील दक्षिण भागातील लोकांना त्या ठिकाणी शेतीला, जनावरांच्या पाण्याला किंवा पिण्याचं पाणी या समस्या या कायमस्वरूपी सुटणार आहेत. आजपर्यंत आम्हालाही वाटत होतं की या आमचा दुष्काळाचा जो कपाळावरचा कलंक आहे हा कलंक कधी पुसणार आहे त्याचाही प्रश्न आम्हाला कायम भेडसावत होता. प्रत्येक राजकीय माणसाने येऊन या ठिकाणी इथं आश्वासनं दिली, पण आश्वासनाची पूर्तता त्या ठिकाणी आतापर्यंत झाली नाही. परंतु आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली या त्यांचा शब्द या इथल्या जनतेने या ठिकाणी ऐकला आणि ऐकल्यानंतर त्याच ठिकाणी या शब्दाची सुद्धा उतराई व्हावी याकरता देवाभाऊंनी आपल्यावरती सुद्धा जे प्रेम दाखवलं. अनेक या योजनेला अडचणी होत्या, पण या अडचणीतून प्रत्येक गोष्टीला मला जिथं जाईल तिथं एक अडचणीचा मोठा डोंगर असायचा, परंतु आदरणीय देवाभाऊ पाठीमागे असल्यामुळं हे अडचणीचे डोंगर सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, या जनतेच्या मायबाप आशीर्वादानं त्या ठिकाणी मी तो डोंगर सुद्धा पार करू शकलो. म्हणून आज ही योजना आता सध्या कार्यान्वित आहे. त्या योजना लवकरात लवकर ही पूर्ण करून त्या योजनेचे तीन टप्पे आहेत, हे तिन्ही टप्पे पूर्ण करून त्या ठिकाणी चोवीस गावांना त्या योजनेचा चांगला फायदा होईल आणि नक्कीच त्या ठिकाणी सर्व आमचे या उपसा सिंचन योजनेसाठी बऱ्याच लोकांनी, अंकुशराव असतील, खुपसंगी, भाळवणी, सगळ्या दैवडे असेल, आंधळगाव असेल, पाटकळ असेल, सगळ्या इथल्या चोवीस गाव, आपल्या जवळजवळ चाळीस पंचेचाळीस गाव आहेत. पंचेचाळीस गावाचे आंदोलन होते आणि आंदोलन होत असताना आता चोवीस गावाचा प्रश्न हा मिटतोय. म्हैसाळ योजनेतून त्या ठिकाणी एकोणीस गावांचा प्रश्न मिटलेला आहे आणि नक्कीच आपल्या दक्षिण भागातील सर्व गावांचा हा शंभर टक्के शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटेल. आणि या ठिकाणी या सर्व आज या ठिकाणी माळरान आहे, त्या माळरानाला हिरवा शालू घालण्याचं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी पूर्ण होतंय, तेवढं आपल्याला या निमित्तानं सांगतो. आजच्या पाणी दरम्यान आपण बघितलंय की काम करत असताना पाईपाचे वेल्डिंग करतात, पाईप इथंच तयार होतात. पाईप तयार झाल्यानंतर त्याचे वेल्डिंग होतं, वेल्डिंग झाल्यानंतर त्याच्यानंतर पा-, पाईपची टेस्ट होती, पाणी घालून त्यानंतर हायड्रोलिक टेस्ट होती. हायड्रोलिक टेस्ट झाल्यानंतर ती पाईप वरून त्याला सिमेंटचं आवरण जाळी टाकून होतंय आणि त्याच्यानंतर आतमधून त्या ठिकाणी सँड ब्लास्टिंग होऊन पेंटिंग सुद्धा होऊन परत ती पाईप त्या ठिकाणी जिथं खड्डा खड्डा काढून त्या ठिकाणी पाईप पुरा पूर्ण होत असत, ज्या ज्या लेवल जशा जशा जमिनीच्या आहेत तशा पद्धतीनं त्या पाईपलाईनची व्यवस्था करून ती पाईपलाईन हांतरून पहिल्या टप्प्याचं आता काम पूर्ण होत आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं सुद्धा काम आता लगेच या ठिकाणी येणाऱ्या चार आठ दिवसात ते पण चालू होत आहे आणि मार्चच्या अगोदर तिसऱ्या टप्प्याचं सुद्धा काम पूर्ण करून त्या निमित्तानं आपल्याला या जनतेला दिलासा देण्याचं काम आपण करू, एवढं आपल्याला या निमित्तानं सांगतो. आपण या निमित्तानं पाहणीच्या दौऱ्याच्या निमित्तानं एवढ्या बहुसंख्येनं आपण उपस्थित राहिला, मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी आज आपण सर्वांनी या योजनेच्या बाबतीत बऱ्याचशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की या पाईप सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत की याच्यावरती बऱ्याचशा राजकीय मंडळींनी सुद्धा जी जी पोळी बाजून ज्याला वाटतंय तसं ती बोलत गेले, तरी आपण सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित राहिला, आपल्या तुमच्या सगळ्यांच्या तुमच्या डोळ्याने या ठिकाणी बघितलं आणि तुम्हीच त्या लोकांना कशा पद्धतीने उत्तर द्यायचं आहे तुम्ही तिथं जाऊन त्या ठिकाणी उत्तर द्या आणि चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी पाईप याच ठिकाणी तयार करण्याचं कारण म्हणजे काम क्वालिटी व्हावं, लवकर व्हावं आणि चांगलं व्हावं याकरता याच ठिकाणी सर्व पाईप तयार करण्याचं सुद्धा काम होतंय. त्या पाईप रेडीमेड सुद्धा आपण बाहेरून आणू शकलो असतो, परंतु प्रत्येक पाईपचं त्या ठिकाणी टेस्टिंग होऊ शकत नाही. याच ठिकाणी जर केलं प्रत्येक पाईप ही टेस्टिंग याच ठिकाणी होऊन याच ठिकाणी लेईंग होईल आणि नक्कीच क्वालिटीचं काम होईल. कारण ही योजना काही थोड्या वर्षाची नाही आहे, आपल्या पिढ्याने पिढ्या चालणारी योजना आहे. एक दोन वर्षाची काही योजना ही होणार नाही. आपल्या येणाऱ्या पिढ्या सुद्धा या ठिकाणी या योजनेचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या सगळ्या लोकांना योजनेचा लाभ मिळणार आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दलही आपला आभार आहे आणि आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.